अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर वाटत असेल कोण तुम्हाला इज्जत देत नाही आहे किंवा कोण तुमचा आदर करत नाही आहे किंवा तुमची कोणी बदनामी करतंय, पाठीमागं चुकीची अफवा करतंय, चुकीची चर्चा करतंय, तर करू द्या. वाईट वाटून घेऊ नका किंवा स्वतःला त्रासही करून घेऊ नका. बदनामी करत असतील तरीही करू द्या, कारण आपल्यासोबत जर आपले स्वामी अस आहेत तर त्यांना त्यांच्या कर्माची शिक्षा नक्की स्वामी एक दिवस देणार. तुम्ही जर स्वतःला त्रास करून घेतला तर ते तो त्रास तुम्हालाच होणार आहे. तुम्ही जर अतिविचार केलात तर तुम्हालाच त्याचा त्रास होणार आहे. त्यामुळं त्या गोष्टीचा कधीच विचार करू नका की कोण तुमच्याबद्दल काय म्हणतंय, कोण तुम्हाला नावं ठेवतंय. फक्त तुम्ही स्वामी आईचं नामस्मरण करा, स्वामी आईचं जप करा आणि जो काही तुम्हाला त्रास होतोय तो फक्त तुम्ही स्वामी आईला सांगा. डोळे बंद करा, स्वामी आईचं चेहरा डोळ्यासमोर आणा आणि स्वामी आईला सगळं सांगा. मनातलं दुःख तुम्हाला जर कधी कुणाला सांगू वाटलं तर कधीच कुणापुढं सांगू नका, कारण लोक हसू रडून ऐकतात आणि लोकाला हसून सांगतात. लोकांना कधीच तुमच्या दुःख सांगत बसू नका. तुमच्या दुःखाचा बाजार कधीच मांडू नका. तुम्हाला जर लय दुःख झालं तर तुम्ही फक्त स्वामी आईपुढे तुमचं दुःख सांगा. स्वामी आईला सगळं मनातल्या गोष्टी शेअर करा. सुखाचा असो किंवा आनंदाच्या असो, सगळ्या गोष्टी तुम्ही स्वामी आईला शेअर करा, स्वामी आईला सांगा. स्वामी आई तुमचं ऐकून घेईल आणि त्याच्यावरती निवारण देखील करेल. कारण तुम्ही जर जगाला सांगत फिरलात तर जग फक्त तुमचा फायदा घेईल, जग फक्त तुमच्या दुःखाचं प्रदर्शन करेल. म्हणून तुम्ही कधीच तुमच्या दुःखाचं बाजार मांडू नका, दुःख जगाला सांगत फिरू नका, स्वतःला त्रास होतो हे जगाला दाखवू नका. तुम्ही दुःखी आहात हे जर एकदा लोकांना कळलं तर लोक तुम्हाला आणखीन दुःखी करतील. लोक तुम्हाला आणखीन तुम्ही दुःखात कसे जाल हाच प्रयत्न करतील. कारण जास्त वाईटावर हे आपल्या जवळचेच टपलेले असतात. जास्त वाईट विचार आपला आपल्या जवळचेच लोक करत असतात, पण आपल्याला ते ओळखता येत नसतं. आपण सगळ्याला आपल्यासारखं समजतो. आपल्याला वाटतं की समोरचा आपल्यासारखाच आहे. आपण जसं फक्त कधीच कुणाचं स्वप्नात देखील वाईट चिंतू नका, कुणाबद्दल वाईट विचार करू नका. स्वामी आई तुम्हाला कशाचीच कमी पडू देणार नाही. तुम्हाला जेव्हा पण टेन्शन येईल तेव्हा फक्त स्वामी आईचा चेहरा समोर आणा, स्वामी आईला तुमचं दुःख सांगा. जगाला दुःख सांगत फिरू नका, कारण कोणीच कुणाचं नसतं. आपल्यालाच आपल्या दुःखातून मार्ग शोधायचा असतो, आपल्यालाच आपल्या दुःखातून बाहेर पडायचं असतं.
त्यामुळं स्वतःच त्या दुःखातून बाहेर कसं पडता येईल हा विचार करा. तुम्ही जेवढं लोकाला सांगाल तेवढं लोक आणखीन तुम्हाला दुःखच देतील. त्यामुळं कधीच कोणाचा विचार करू नका, टेन्शन घेऊ नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. आणि व्हिडिओ आवडला तर तुमच्या जवळच्या व्यक्तींनाही व्हिडिओ शेअर करा.